शब्द मोडू नको, ऊर झोडू नको, जीवनी माणसा धीर सोडू नको. ना मिळे ही अशी सद्गती सर्वथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. पेटता पेटता बोलली रे चिता, जा मुलांनो आता संपली रे कथा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला त्याग, संघर्ष आणि समर्पणाची धग आहे. म्हणूनच या चळवळीच्या जाणीवा आजही जिवंत आहेत. पण त्याकरिता बा भीमाच्या अनेक सच्च्या अनुयायांना स्वतःची समिधा या चळवळीच्या अग्निकुंडात समर्पित करून घ्यावी लागली आहे. कालकथित आई पद्मावती पंडितराव रणदिवे यांच्यासारखी. बाबासाहेबांच्या विचारांनी भारलेल्या संगमनेरमधील माणिकराव अभंग या पोलीस हवालदार पण भीमसैनिकाची ही लेक. संगमनेरच्याच वडगाव पान येथे 5 मार्च 1943 रोजी जन्मली ही आंबेडकरी चळवळीची आई पद्माई. ठाण्याच्या फडकेवाडीत स्थिरावलेले माणिकराव आणि त्यांची बहीण जिजाबाई हे पोलीस खात्यात होते. त्यामुळे लहानपणापासूनच शिस्त, चाणाक्ष असणाऱ्या लहानग्या पद्माने ठाण्याच्या गर्ल हायस्कूलमधून आपलं 7वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. कालांतराने कल्याणच्या वालधुनीतील भालेराव परिवारात आत्या जिजाबाईंची सोयरीक झाली. कल्याण रेल्वे सभागृहाच्या वाचनालयात झालेल्या या लग्नात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित होते. याच वेळी बाबासाहेबांनी लहानग्या पद्माच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिथूनच पद्मावती यांची चळवळीची नाळ खऱ्या अर्थानं घट्ट झाली. या वालधुनीत राहत होता मूळच्या सिन्नर तालुक्यातील चोंढी गावचा रणदिवे परिवार देखील. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे मानसपुत्र आणि नाशिकच्या काळाराम लढा भूमिहीन सत्याग्रहातील आंदोलक पंडितराव मगनराव रणदिवे यांच्याशी पद्मावती विवाहबद्ध झाल्या. या समविचारी दाम्पत्याला पार्श्वभूमी होती लढण्याची. म्हणूनच या दोघांनी वालधुनीतून आंबेडकरी चळवळीचा विस्तार सुरू केला.
प्रारंभीच्या काळात पद्मावती रणदिवे ह्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका म्हणून रुजू झाल्या, परंतु चळवळीतला सहभाग आणि मुलांचं संगोपन यासाठी त्यांनी या नोकरीचा त्याग केला. रेल्वे कर्मचारी पंडितराव आणि पद्मावती यांनी आपल्या तुटपुंज्या पगारात अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या पॅन्थर्सच्या उरात बळ आणि तोंडी अन्नाचा घास भरवला. रिडल्स, खैरलांजी, रमाबाई हत्याकांड, जवखेडा, वालधुनी येथील बुद्धभूमी फाउंडेशनचा संघर्ष हे देशव्यापी उद्रेक असो की 26 जुलैचा जलसंहार, प्रत्येक आंदोलनात अडीनडीत ही जोडी कायम अग्रेसर राहिली. नामांतर लढ्याच्या डोंबिवलीत पडलेल्या पडसादाच्या आंदोलनात शेकडो महिलांसह पद्मावती रणदिवे यांनी देखील कारावास भोगला. याच माऊलीच्या गर्भातून जन्मले पॅन्थर्स मिलिंद रणदिवे, रिपब्लिकन नेते राजू रणदिवे, मोठा मुलगा रवी रणदिवे आणि मुली उज्ज्वला तेलुरे, सुनीता कदम, कुमारी अनिता रणदिवे. आज रणदिवे परिवार हा आंबेडकरी चळवळीचा चेहरा बनलाय तो केवळ पद्मावती रणदिवे यांच्या लढाऊ संस्कारांमुळेच. आंबेडकरी चळवळीतील भूमिगत असलेल्या पॅन्थर नेते गंगाधर गाढे यांना शरण देणारी, संक्रमणाच्या काळात रामदास आठवले यांना स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून खाऊ घालणारी, पॅन्थर्स नेते श्याम गायकवाड, सुरेश सावंत, अण्णासाहेब रोकडे, मनोहर अंकुश, बाबा मोरे, किसन करोतिया, देवराम लिहितकर, के. टी. रामटेके, एकनाथ जाधव, रमेश जाधव, मनोज संसारे, गंगाधर आंबेडकर, विठ्ठल शिंदे, मुरबाडचे दिलीप चंदने, कमलाकर जाधव यासारख्या शेकडो पॅन्थर्स आणि आंबेडकरी कार्यकर्त्यांना मायेची ऊब आणि लढण्याची रग देणारी ही बाई केवळ रणदिवे परिवाराची आई उरली नव्हती, तर समाज सुधारक आंबेडकरी चळवळीची आई पद्माई बनली. दंगलीत भूमिगत असलेल्या वसंत पवार, महादेव दाभाडेंसारख्या कैक योद्ध्यांना 6-6 महिने त्यांनी आश्रय दिला होता. आपल्या गोड स्वभावाने त्यांनी वालधुनीत आपल्या माणसांचा गोतावळा उभा केला, समाज एकत्र केला. यातूनच त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मिलिंदला कल्याण पंचायत समितीकरिता 1977-78ला निवडणुकीत उभं केलं. स्वतः 1995 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूकही लढवली, परंतु थोड्याशा मतांनी निराशा पदरी पडली. तरीही खचून न जाता, न डगमगता त्यांनी आपली सून मनीषा राजू रणदिवे यांना 2000 सालात नगरसेविका म्हणून निवडून आणलेच. त्यांना कल्याण शहराच्या अनेक विकास कामात मोलाचं मार्गदर्शन केलं. अनेकदा पूरग्रस्त झालेल्या वालधुनी, अशोकनगरच्या समाज बांधव, मुस्लिम कुटुंबांना मायेनं त्यांनी सांभाळलं. पिण्याच्या पाण्यासाठी आपले रेल्वे क्वार्टर सदैव उघडे ठेवलं.
एवढेच नव्हे तर गरीब विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी के. टी. रामटेके यांनी बांधलेली शाळा रेल्वे कॉलनीच्या क्वार्टर्समध्ये भरून धडपडही केली. मिलिंद अकाली गेला तेव्हा आपल्या पोटचा गोळा गेला यापेक्षाही मी बाबासाहेबांच्या चळवळीला आजन्म लढणारा एक कार्यकर्ता देऊ शकले नाही याचं शल्य त्यांना आयुष्यभर बोचत राहिलं. तर चळवळीच्या पायी भाषण करणारी, तुरुंगवास भोगणाऱ्या पोटच्या लेकरांचा त्यांना कायम अभिमानच वाटला. वाचनाची प्रचंड आवड, नीटनेटकं राहणं, करारी बाणा, समय सूचकता, निर्भय वक्तव्य यामुळे त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व राजघराण्यातील राजमातेला साजेसं होतं. या बाभीमाच्या लेकीनं सतत 7 दशकं चळवळीची निरंतर सेवा केली. आंबेडकरी चळवळीच्या आईंचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आई पद्माईसाठी एक स्वतंत्र अध्याय राखून ठेवावा लागेल, कारण या आई पद्माईच्या ऋणातून व्यक्त होणे न रणदिवे परिवारास शक्य आहे न या समाजास. अखेर आयुष्यभर जहाल आंबेडकरवाद अंगीकारणारी ही सावित्रीची ज्योत 3 ऑक्टोबर 2025 रोजी वयाच्या 82व्या वर्षी मालवली. ती हजारो कुटुंबांना हळहळ आणि वेदना देऊन, पण तिच्या संस्कार आणि कर्तृत्वाचा प्रकाश हा येणाऱ्या पिढीला सदैव बुद्ध, शिवराय, फुले आणि भीमविचारांची वाट दाखवत राहील, यात तीळ मात्र शंका नाही. आपल्या रंध्रारंध्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आयुष्यभर पाजरत ठेवणाऱ्या या आंबेडकरी चळवळीच्या आई पद्माई यांना समस्त भीम अनुयायांचा अखेरचा जय भीम.
फिरुनी नवे जन्मेन मी एकाच ह्या जन्मी जणू, फिरुनी नवे जन्मेन मी एकाच या जन्मी जणू, फिरुनी नवे जन्मेन मी, फिरुनी नवे जन्मेन मी.